पश्चिम रेल्वे मार्गावर रविवारी बोरिवली ते भाईंदर या दरम्यान ब्लॉक असणार. ब्लॉक कालावधीमध्ये जलद मार्गावरील लोकल सेवा धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. भिवंडीमधील टावर स्टेडियमची दुरावस्था. स्टेडियममध्ये दारुडे आणि गरजुल्यांचा अड्डा. स्टेडियमकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष. क्रीडाप्रेमींसह क्रिकेट खेळाडूंमध्ये सुद्धा महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या विशाल गवळीच्या तिन्ही भावांना पोलिसांनी तडीपार केलं. ते तिघेही पोलिसांच्या रेकॉर्डवरचे गुन्हेगार. छत्रपती संभाजीनगर शहरातील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये घोटाळा, गुंतवणूकदार आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण करणाऱ्या महिला यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन लेखी आश्वासनाच्या शिवाय उपोषण न सोडण्याचा केला निर्धार. वहिनीची छेड काढल्याच्या रागातून तरुणाकडून मित्राची निर्घृणपणे हत्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कोलगेमधील धक्कादायक घटना. पुरावा नष्ट करण्यासाठी चेहरा दगडानं ठेचून मृतदेह जाळण्याचाही केला प्रयत्न. दिल्लीमधल्या नोएडा शहरातून सराईत आरोपीला नालासोपारा पोलिसांनी केली अटक. आरोपीनं दाढी मिशा वाढवून आपली ओळख लपवून नोएडामध्ये ऑटो चालक म्हणून केलं होतं काम. पोलिसांनी स्वतः रिक्षा चालकाचं वेषांतर करून या आरोपीला पकडलं. बुलढाणा केस गळती आणि टक्कल पडण्याच्या कारणांचा शोध लावण्यात राज्य आणि केंद्र सरकार अपयशी. केस गळतीच्या कारणांचा शोध घेण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेच्या तज्ज्ञांना पाचारण करावं, ठाकरे गटाचे नेते नरेंद्र खेडेकर यांची मागणी. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये तीन आमदारांसह राज्यमंत्र्यांचा नागरी सत्कार. भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध संघटनांनी केलं होतं आयोजन. मुंबई किनारी रस्ता प्रकल्पामध्ये कोणत्याही जाहिरात फलकांना परवानगी नाही, मुंबई महानगरपालिकेचं स्पष्टीकरण. डिजिटल जाहिरात फलकांना परवानगी दिल्याच्या बातम्या. आर्थिक वर्षाच्या शेवटी वित्त विभागाची खर्चाला कात्री. औषध आणि आपत्कालीन परिस्थिती सोडता इतर खर्च करू नयेत, वित्त विभागाचे सर्व विभागांना स्पष्ट आदेश. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.